हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता ही खारीकची पावडर मी घरी तयार केलेली आहे आणि किती मस्त दळली गेलेली आहे घरी. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम शॉर्टकटमध्ये कशी करायची खारीक ते सांगते मी. आधी एक अशी कापडी पिशवी घ्यायची, त्यामध्ये आपण ह्या ज्या खारका असतात आपल्या त्या टाकून घ्यायच्या. कापडी पिशवी नसली तरीही चालेल, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. आणि त्यामध्ये खारका टाकून अशा मस्त बारीक कुटून घ्यायच्या त्यांना. आणि ते पिशवी बंद असल्यामुळे एकावर एक आदळल्या जातात आणि त्या लवकर फुटतात. एक एक खारीक जर फोडायला घेतली तर खूपच उशीर होतो. त्याच्यामुळे तुम्ही असं एकत्र ठेवून सर्व याच्यावर असं मुसलीने मारून, तुमच्याकडे हतोडी असेल हतोडी, मुसली असेल मुसली, त्याने मारून तुम्ही अशा खारकांना पूर्ण खारकांना फोडू शकतात. आणि एखादी फुटलेली नसेल तर ती नंतर फोडू शकतो, पण शक्यतो अशा तुम्ही जर पिशवीमध्ये टाकून फोडल्या तर पूर्ण खारका फुटल्या जातात. तर तुम्ही बघू शकता इथं पूर्ण खारका फुटलेल्या आहे. फक्त आता त्यातली आपल्याला बिया वेगळ्या करायच्या आहे. बघा आता इथं बिया वेगळ्या करून घेतल्या मी खारकांच्या. आणि आता याला आपल्याला मस्त कॅरी बॅगमध्ये, आपल्याकडे जेही कॅरी बॅग अवेलेबल असेल त्याच्यामध्ये कॅरी बॅगमध्ये टाकून घ्यायचे आहे. सर्व कॅरी बॅगमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि कॅरी बॅग चांगली पॅक बंद करून घ्यायची तिला. आणि त्याच्यामध्ये अजून दुसऱ्या कॅरी बॅगमध्ये ठेवून घ्यायचे आहे आपल्याला हे सर्व. तर मी इथं आधी खारका ठेवून घेते सर्व कॅरी बॅगमध्ये. बघा अशा पूर्ण मी कॅरी बॅगमध्ये टाकून घेतल्या. आता हिला पॅक करून घेते थोडी आणि पॅक करून दुसऱ्या एका कॅरी बॅगमध्ये तिला अजून एक कॅरी बॅगमध्ये ठेवायची आहे आपल्याला, कारण थोडंसंही ते तिला मॉइश्चर नको आहे. आपल्याला लाडू बनवायचे आहे त्यामुळे तिला मॉइश्चर बिलकुल नको आहे, म्हणून दोन कॅरी बॅगमध्ये पॅक करून टाकल्या. आणि ह्या दोघं कॅरी बॅग पॅक करून आपण फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये नाही, फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, ओव्हरनाईट ठेवायचं आहे. तर मग मी हे रात्री ठेवलेलं आणि सकाळी आपण त्याला बघूया आता. बघा तुम्ही सकाळी मी फ्रीज उघडलं तेव्हा पूर्ण बर्फ झालेला होता खारकांचा. बर्फ म्हणजे आतमध्ये काहीही पाणी नव्हतं, फक्त खारका अशा कडक बनलेल्या होत्या. तर इथं मी तुम्हाला काढून दाखवते. तर अशा प्रकारे तुम्ही रात्रभर त्यांना फ्रीझरमध्ये ठेवू शकता. आणि जर रात्रभर नाही पण ठेवल्या तर थोडं तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवून थोडं टेम्परेचर वाढवून 2-3 घंटे तरी ठेवायच्या. तर आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यांना तुम्ही दळून घ्यायचं आहे. एकदम फाईन दळल्या जातात, एकदम बारीक असं पीठ बनतं त्याचं. आणि तुम्ही जर अशा डायरेक्ट दळणार ना तर त्या दळल्या जात नाही, जाळ्या मोठ्या राहतात. अशा प्रकारे जर तुम्ही खारका दळत असणार तर तुम्ही बघू शकता पीठ किती छान आणि एकदम बारीक दळलं.
दळलं गेलेलं आहे बघा, किती छान आणि बारीक पीठ झालेलं आहे. असं तुम्ही मार्केटमध्ये घेणार तसंच पीठ बनतं. तर आता काही मार्केटमधून पीठ घ्यायची गरज नाही. हा व्हिडिओ बघून घ्या एकदा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.